Yogesh mobile shoppe धमाका ऑफर. कोणताही मोबाईल खरेदी करा, लकी ड्रॉ स्क्रॅच करा आणि मिळवा 10 लाख आणि इतर बक्षिसं. भव्य लोन मिळवा. फेब्रुवारीत फोन घ्या, एप्रिलमध्ये हप्ता भरा. महा एक्सचेंज ऑफर. जुना फोन द्या, नवीन फोन घ्या, ऑनलाईनपेक्षा स्वस्त दरात. बजाज फायनान्स 0% डाऊन पेमेंटवर 0% व्याजदर. TVS credit, Samsung finance. आमचा पत्ता वर्धम तिठा, पानबाजार, kudal. मोबाईल क्रमांक 9175060101. पुण्यात शिवशाही बसमध्ये तरुणीवर झालेल्या बलात्काराच्या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. पुणे पोलिसांकडून आरोपीचा कसून शोध सुरू आहे. आरोपीच्या शोधासाठी पोलिसांनी 13 पथकं स्थापन केली असून अजूनही आरोपीला पकडता आलं नाहीये. पुण्यात शिवशाही बसमध्ये एका तरुणीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेमुळे आता लोकांच्या मनात रोष निर्माण झालाय. सोमवारी सकाळी 5:30च्या सुमारास स्वारगेट ST depot परिसरात ही घटना घडली होती. पीडित तरुणी स्वारगेट बस स्थानक परिसरात फलटणला जाणाऱ्या बससाठी थांबली होती. त्यावेळेस आरोपी तिथे गेला. गोड बोलून त्याने ओळख करून घेतली. कुठे जाता म्हणून त्याने मुलीला विचारलं. मुलीने तिला फलटणला जायचं असल्याचं सांगितलं. त्यावर आरोपीने साताऱ्याची बस इथे लागत नाही असं सांगितलं. तो तरुणीला बस कुठे लागते ते दाखवण्याच्या बहाण्याने घेऊन गेला आणि तिच्यावरती बलात्कार केला. या घटनेने आता एकच खळबळ उडाली आहे. पुणे पोलिसांकडून या आरोपीचा कसून शोध सुरू असून या शोधासाठी पोलिसांनी 13 पथकं स्थापन केली आहे. तरी देखील आरोपीला अजून पकडता आलं नाहीये. म्हणून आता पुणे पोलिसांनी आरोपीची माहिती देणाऱ्याला 1 लाख रुपयांचं इनाम जारी केलंय. पोलिसांनी CCTVच्या आणि तरुणीने दिलेल्या माहितीवरून आरोपीची ओळख पटवली आहे. त्याचं नाव दत्तात्रय रामदास गाडे असून आरोपीचं गुन्हेगारीशी जुनं नातं आहे. तो हिस्ट्री शीटर असून आरोपी दत्तात्रय गाडे जामिनावरती बाहेर आलाय. त्यावेळेस त्याने हा दुसरा गुन्हा केलेला आहे. दत्तात्रय गाडे 2019 मध्ये जामिनावरती बाहेर सुटला होता. पीडित मुलगी फलटणला जाणारी बस पकडण्यासाठी स्वारगेट ST डेपोमध्ये आली होती. त्यावेळेस या आरोपीने तिच्याशी ओळख करून कुठे जाता म्हणून विचारला आणि मुलीला फलटणला जायचं असल्याचं तिने सांगितलं. त्यावर आरोपीने साताऱ्याची बस इथे लागत नाही असं सांगून तरुणीने बस इथेच लागते असं त्याला सांगितलं. त्यावर आरोपी त्या मुलीला म्हणाला की बस इथे लागत नाही, मी तुम्हाला दाखवतो असं तो म्हणाला. त्यानंतर ती मुलगी आरोपी सोबत गेली. मुलगी बसजवळ गेल्यानंतर म्हणाला की बसमध्ये तर अंधार आहे. त्यावर आरोपीने तिला सांगितलं की रात्रीची लेट बस आहे, सगळे लोक झोपले असून हवं तर तू वरती टॉर्च मारून बघ. त्यानंतर ती मुलगी आरोपी सोबत गेली. मुलगी बसजवळ गेल्यानंतर त्याला म्हणाला की बसमध्ये तर अंधार आहे. त्यावर आरोपीने तिला सांगितलं ही रात्रीची लेट बस आहे, सगळे लोक झोपले असून हवं तर तू वरती टॉर्च मारून बघ. ती मुलगी बसच्या आतमध्ये जाताच त्याने मागून दरवाजा बंद करून घेतला आणि तिच्यासोबत दुष्कृत्य केलं आणि या संपूर्ण घटनेची माहिती पोलिसांनी दिली आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो.